जुन्नर नगरपालिकेत सर्वात चुरशीची समजली जाणारी निवडणूक म्हणजे प्रभाग क्रमांक चार मधील मयूर महाबरे यांची निवडणूक. या उमेदवाराने पूर्वी राष्ट्रवादी पक्षाचे जीव तोडून काम केले, पण माजी आमदार अतुल बेनके यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता नवख्या उमेदवारांना संधी दिल्याने मयूर महाबरे धडाडीचे उमेदवार यांच्या कामाची दखल घेऊन शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाने त्यांना तिकीट दिल्यामुळे माजी आमदार अतुल बेनके यांचा हा प्रभाग हातातून जातो की काय अशी भावना झाल्यामुळे वैयक्तिक टीका करून उमेदवारांचे टीकात्मक खच्चीकरण सुरू केले. परंतु मयूर महाबरे यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी त्याकडे कानाडोळा करत प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यामुळेच ही लढत अतिशय अटीतटीची झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
जुन्नर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आपण आलेलो आहोत. जी शुक्रवार पेठ खालचा हा जो भाग आहे पूर्वकडचा जुन्नर शहराचा, त्या भागातले एक सक्षम उमेदवार आपल्यासमोर आहेत. तर ते या ठिकाणी विकासाची कामं इथून मागं पण ते त्यांच्या पद्धतीने करत गेलेले आहेत. तर ते या निवडणुकी संदर्भामध्ये काय सांगतायत आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रथमतः मी तुमचा धन्यवाद करतो सर, का तुम्ही आमच्या ह्या प्रभागात ह्या इलेक्शनच्या तोंडावरती मला समजून घेण्यासाठी आणि विकासाच्या कामावरती बोलण्यासाठी इथं आलात. माझं नाव मयूर शिवाजी महाबरे, मी बी मेकॅनिकल आहे आणि गेले पंधरा वर्षापासून समाजकारण ह्या गोष्टीमध्ये मी सातत्याने प्रयत्न करतो का लोकांपर्यंत पोहोचायचं आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत, ज्या गरजा म्हणजे काय, सामाजिकच्या, धार्मिक, सामाजिक ह्याच्याशी रिलेटेड आणि थोड्याफार प्रशासनाशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत तिथपर्यंत जी लोकं पोहोचू शकत नाही त्यांना मी त्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि माध्यमातून तिथपर्यंत पोहोचतो आणि त्यांची कामंही करतो. माझ्याबरोबर सुवर्णाताई राज जाधव, राज हे उर्फ नाव आहे त्यांचं, श्रीकांत नाव आहे, त्या पण उभ्या आहेत. राज जाधवचं कामसुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं आहे, आरोग्य विभाग विभागात आहे, बाकीच्या जे सामाजिक काही उपक्रम असतात त्याच्यामध्ये खूप चांगलं आहे. आम्ही दोघंही लोक चोवीस तास ग्राउंडवरती इझिली अवेलेबल असतो आणि समाजाच्यासाठी उपयोगासाठी आम्ही कंटिन्यूस चोवीस तास अवेलेबल असल्यामुळं इथलच्या जनता ही आमच्याबरोबर आहे, आमच्यासोबत आहे. आत्ता दोन दिवसापूर्वी जी रॅली झाली प्रचाराची, शरददादा आले होते, घरातून सर्व लोक उत्स्फूर्त प्रतिसादाने इथं निघाले होते. आणि आता आज तुम्ही इथं आलेत, तुम्ही आज मला सकाळीच फोन केला आणि त्यामुळं आज तुम्ही मला इथं भेटण्यासाठी आले आणि मला म्हटले मयूर दोन शब्द बोला. मला काही एवढं काय बोलता येत नाही, पण आज आपण चर्चा करूया. तुम्हाला जे विचारायचे तुम्ही विचारू शकता.
आम्ही इथं तुम्हाला फोन करून ज्या या ज्या अर्थी आलेलो आहोत त्याचं कारण वेगळं आहे का जुन्नर शहरामध्ये सगळ्यात हॉट लढत म्हणून या तुमच्या प्रभागाकडे पाहिलं जाते, म्हणून आम्हाला जाणून घ्यायचं आहे का आपल्याबरोबर बऱ्याचशा इतर पक्षांकडून टीका पण होते, असं झालं आहे, तसं झालं आहे, हे झालं आहे, तर आपल्यावर अन्याय झाला आहे असं तुम्हाला वाटतंय का? त्याबद्दल आपण काय सांगाल?
अन्याय हा जनतेने पाहिला आहे. मी गेले माझी कुटुंब पस्तीस वर्षापासून राष्ट्रवादी परिवारासंग जोडलेलं होतं आणि ते जोडल्यानंतर माझे वडील असतील शिवाजी बबन महाबरे, हे नामदार वल्लभशेठ बेनकेंबरोबर सहकारी होते. त्यांच्या जीतमध्ये हारमध्ये ते बरोबर होते आणि त्यांच्या पाठोपाठ आम्ही सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बेनके कुटुंबाशी प्रामाणिक राहिलो आहे. काय माहीत नाही असे काय कारणं झाली, काय रिझन झाले. मी माझ्या कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता, याचं कारण होतं, पण सदस्यपदाचा मी राजीनामा दिला नव्हता. पण आता त्यांच्या भाषणातून मला असं ऐकण्यात भेटतंय का तुझं प्री प्लॅनिंग होतं, तू अगोदर लोकांना भेटत होता, अशा काही गोष्टी होत्या. पण मला त्या संदर्भात त्यांनी कुठेही काही कॉन्टॅक्ट केलेला नाही किंवा माझा ह्या गोष्टी संबंध नव्हता. अचानक मी एक दिवस ग्रुपवरती बातमी पाहिली का त्यांनी ह्या प्रभागामध्ये दोन व्यक्तींना प्रवेश करून घेतला आणि त्यांना ह्या प्रभागाचं तिकीट डिक्लेअर केलं. मग तिथून पुढं मग माझी हालचाल चालू झाली, कारण समाजकारण करत असताना माझ्याबरोबर बरेचसे काही समाजातली लोकं ह्या प्रभागातली प्रभाग क्रमांक चारची लोकं जोडली गेली होती आणि त्यांचं म्हणणं होतं, मयूर तू जर कधी कोणतंही कार्ड तुझ्याकडं नसताना तुझं समाजकारण करतो आणि आज जर तुझ्याकडं कार्ड आलं तर तू निश्चित आमच्या सर्वांच्या ह्या भागाचा विकास करशील. कारण ह्या भागाची सर तुम्हाला मी परिस्थिती सांगतो, प्रभाग क्रमांक चारमध्ये आजपर्यंत विकास झालेला नाही आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये युती सरकारकडून जो काही फंड येत होता त्या फंडानिमित्त मी प्रचंड फॉलोअप घेतला. आता बेसिक गोष्टी तुम्हाला मी सांगतो, शनी मंदिर जीर्ण अवस्थेत आमचं होतं, यासाठी मी प्रचंड प्रयत्न केले, फॉलोअप घेतला आणि फॉलोअप घेऊन त्या ठिकाणी फंड आणण्याचा प्रयत्न केला. दशक्रिया घाट असेल, ड्रेनेज लाईन असेल, असे बरेचसे काही कामं आहेत, पण ते कामं करत असताना ते कामं सगळी अर्धवट राहिलेली आहेत आणि नव्हे तर इथलचीच पूर्ण जुन्नर शहरामधली कामं बरीचशी नव्वद टक्के कामं ही अर्धवट राहिलेली आहेत. त्याच्या मागचे काही रिझन्स तुम्हाला मी आज तुमच्या चॅनलमार्फत सांगतो.
अवश्य.
कारण ज्या दिवशी इथं एक कोपरा सभा झाली, आदरणीय अतुल शेठ इथं आले होते आणि अतुल शेठने आल्यानंतर त्या ठिकाणी अशी टीका केली का ही कामं अशा अशा व्यक्तींमुळे थांबली गेलेली आहेत. पण सर मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, माझ्या इथलच्या कामाला त्या शेठ आल्यानंतर तिथं जे बगल बच्चे उभे होते अवतीभोवती, हे कुणी शेठबरोबर नव्हते. त्यातल्याच काही लोकांनी अर्ज देऊन काही कामं थांबवली, त्याचे माझ्याकडे ठोस पुरावे आहेत. देवाचं काम होत असताना, मंदिराची कामं होताना, मशिदीची कामं होत असताना, रोडची कामं होत असताना त्या ठिकाणी हे कोणत्याही प्रकारचं काम नियमात नाही आहे, नगरपालिकेमध्ये सँक्शन नाही आहे, साईड मार्जिन नाही आहे, असे वेगवेगळे कारणं सांगून त्या ठिकाणी अर्ज केले आहेत. ते अर्ज केल्यानंतर त्या कामाला थांबवलं गेलं. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचा विषय ज्या जुन्नरकरांना माहिती आहे की मी माझ्या माध्यमातून सांगतो, जुन्नर शहरामध्ये एक धार्मिक स्थळाचं काम चालू असताना एकाचं घर पडलं. ती वाईट गोष्ट आहे, घर पडलं ही वाईट गोष्ट आहे. गरीब आहे, कष्ट करू होता. त्या माणसा त्या माणसाने मदतीसाठी पहिल्यांदा नगरपालिकेकडे झेप घेतली, नगरपालिकेत झेप घेतली, पी डब्ल्यू टी झेप घेतली, त्याला कोणत्याही प्रकारची दाद भेटली नाही. तो माझ्या मित्राचा भाऊ आहे, म्हणजे माझा पण भाऊ आहे.
हा विषय मला वाटतं अजितदादांनी पण आत्ता कालच्या सभेमध्ये तो उल्लेख केलेला आहे का आपण घरं देतोय, हे करतोय, ते करतोय.
हो.
हा विषय एवढा मोठा आहे?
नाही सर, विषय तो महत्त्वाचा मला बघा, घरकुल भेटलं पाहिजे हे आहे, पण मी जे सांगतो एक धार्मिक
नाही नाही, त्याच्यावर राजकारण करण्या इतका तो विषय मोठा आहे का?
नाही तेच
का तुम्ही तुमच्या प्रेमाच्या संबंधामध्ये किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या घराच्या संदर्भात तुम्ही प्रयत्न काय केलेले आहे?
शंभर टक्के मी जेव्हा त्या माणसासंग बोललो, पण त्याच्या पुढची तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी बोलताना पॉझिटिव्ह बोललो, पण त्यावेळेस मी राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो.
हम्म.
मग तो दाद मागण्यासाठी नगरपालिकेत गेला, पी डब्ल्यू डीत गेला, तिला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स भेटला नाही. मग तो व्यक्ती माजी आमदार अतुल दादांक गेला. अतुल दादांक गेल्यानंतर त्यावेळेस त्या ठिकाणी जुन्नर शहरामधले एक व्यापारी होता, तिथले कार्यकर्ते होते, मी सुद्धा तिथं होतो. त्या व्यक्तीने ही व्यथा मांडली.
हम्म.
व्यथा मांडल्यानंतर अतुल शेटनी त्या कामाची चौकशी व्हावी आणि काम बंद पडावं म्हणून नगरपालिकेमध्ये सुद्धा सीओंना, भोळे साहेब त्यावेळेस सीओ होते, कॉल केला. कॉल केल्यानंतर नगरपालिकेने लगेच त्या ठिकाणी पंचनामा केला आणि काम बंद केलं. काम बंद केल्यानंतर
मंदिराचं काम बंद केलं
एक मशीद होती, त्या मशिदीचं काम बंद पडलं. पण काम बंद पडलं म्हणजे ते घर पडलं ही चुकीचीच गोष्ट आहे. घर पडल्यामुळं काम बंद पडलं, छोटा विषय होता. त्या गरीबाला चार ते पाच लाख रुपये त्याचं जे नुकसान झालं होतं ते नुकसान भरपाई देणं गरजेची होती. हा विषय खूप छोटा आहे. जेव्हा करोडाची डेव्हलपमेंट होत असते, एवढ्या सगळ्या गोष्टी होत असतात, त्यावेळेस तो विषय त्याच ठिकाणी मिटवणं खूप गरजेचं होतं, पण तो विषय मिटला नाही.
नाही.
मग त्यानंतर त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी फॉलोअप करण्यासाठी अतुल शेटने मदत केली आणि तो फॉलोअप एवढा झाला, कलेक्टर लेवलपर्यंत जाऊन तो विषय गेला आणि त्याच्यानंतर प्रत्येक कामाला स्थगिती आली. जुन्नर शहरामध्ये जेवढी धार्मिक कामं आहेत, मग ती मंदिराची असेल, मशिदीची असतील, त्या कामांना स्थगिती आली आणि ती स्थगिती आली त्याच्यामुळे ती काम पेंडिंग आहेत. आणि आज पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटच्या अंडर, त्यांच्या अंडर ती वर्ग होती, त्यांचं एक म्हणणं आहे का सदर्व कामाला सर्व जागा ह्या हस्तांतरित करून द्याव्या, सगर सर्व कामांना नगरपालिकेतून परवानगी असावी, नियमामध्ये सेटबॅक सेटबॅक असावा. अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक जी आर काढला होता का धार्मिक कामाला जो फंड देतो त्या टायमिंगला ती जागा हस्तांतरित करून देण्याची गरज नाही.
नाही.
त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात हा फंड पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर विकासाच्या खात्यातून आला होता.
ही गोष्ट तुम्हाला मागच्या पंचवार्षिकमध्ये माहिती आहे.
बरं, बरोबर.
पण सगळीकडे कामं पूर्ण झालीत, फक्त जुन्नर शहरामध्ये त्या गोष्टीला बगल भेटली. मग ती बगल कशामुळे भेटली? ती बगल याच्यामुळे भेटली का एक घर पडलं, खूप वाईट झालं. मी म्हणतो तसं होऊच नाही. आयुष्यभराचा एखादा माणसाने पुंजी कमवलेली असती, गरीब असतो, ते घर पाडल्यानंतर माझ्या मते त्या ठिकाणी प्रतिनिधींनी तो विषय इझिली सॉल्व्ह करणं गरजेचं होतं. तो विषय सॉल्व्ह झाला नाही. तो सॉल्व्ह झाला नसल्यामुळं त्याला मार्गदर्शन करणारे पण तुम्हीच. ही गोष्ट मी तुम्हाला विथ माईक सांगतोय आणि तो माणूस सुद्धा तुम्हाला विथ ऑन रेकॉर्ड सुद्धा येऊन सांगण्याची त्याची तयारी आहे.
हं.
तेवढे डॉक्युमेंट्स माझ्याजवळ आहेत आणि तो सुद्धा येऊन तुम्हाला सांगण्याची त्याची तयारी आहे.
म्हणजे काम थांबवायला पण यांनीच लावायचा आणि परत त्याच्यासाठी फॉलोअप पण यांनीच घ्यायचा आणि आरोप मात्र हा तुमच्यावर केला जातोय किंवा धार्मिक स्थळांच्या बाबतीत किंवा घरांच्या बाबतीत, याला आपण कसं उत्तर द्याल?
करोडो रुपयाचा निधी थांबलाय. एक गरीबाचा घराचा विषय चार लाखाचा पाच लाखाचा आहे, त्याच्यावर नाही.
नाही.
माझ्या मते सर्वांमते बसून त्या गरीबाच्या घराचा विषय विल्हेवाट लावणं, मार्गी लावणं हे गरजेचं होतं. आणि त्याच्यानंतर हा करोडोचा जो निधी आलेला आहे तो थांबवण्यात हा कोणी प्रयत्न करणं गरजेचं होता, हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगू शकता.
बरं, बरोबर.
पण तसं काही झालं नाही आणि त्याच्यामुळं ही करोडांची कामं, जुन्नर शहरातली डेव्हलपमेंटची कामं ही पूर्णपणे थांबलेली आहेत.
नाही. आता आमदारकीचं इलेक्शन झालं, मागच्या टर्ममध्ये अतुल शेठ होते, आता आलेले आहेत शरददादा सोनवणे. शरददादांकडून काही प्रयत्न के करताना आपल्याला दिसतोय का?
शंभर टक्के दादांसंग जेव्हा मी ह्या विषयावरती बोललो आत्ता, ज्यावेळेस त्यांनी मला पक्षामध्ये प्रवेश केला आणि माझ्यासमोर विचारलं तुझे विजन्स काय आहेत, काय गोष्टी आहेत, तर मी त्यांना माझे सगळे विजन सांगितले का दादा मला प्रभाग क्रमांक चारमध्ये डेव्हलपमेंट हवी आहे. ठीक आहे, जुन्नरमध्ये जुन्नर तर चांगलं झालंच पाहिजे, पण प्रभाग क्रमांक चार आजपर्यंत वेशीच्या खाली डेव्हलपमेंट झालेली नाही. आज पण जुन्नर शहरामधून खालच्या लोकांना, मग ते मुस्लिम लोक असू किंवा हिंदू लोक असू, एक दुय्यम दर्जाचं स्थान भेटलं जातं. प्र निधी द्यायचा बघू, डेव्हलपमेंट करायची पाहू. जेवढे ठराव होतात नव्वद टक्के ठराव पहिले वरचे होतात, वरच्या प्रभागामधले होतात, मग चुकून माकून काही ठराव आमच्या इकडं पास होतात. तर माझं म्हणणं असं आहे की जुन्नर शहरामध्ये ऐतिहासिक वारसा आहे. ऐतिहासिक वारसा असताना जुन्नर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फंड येतो, खूप मोठ्या प्रमाणात फंड येतो. हा फंड येत असताना हा फंड येत असताना जुन्नरमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये डिस्ट्रीब्यूट होणं गरजेचं आहे. कारण तो जो फंड वेगवेगळ्या ठिकाणी डेव्हलपमेंट डिस्ट्रीब्यूट झाला नाही तर त्या ठिकाणचं मार्केट अप होणार नाही. सर, तुम्हाला साधा बाजारपेठेचं मी उदाहरण देतो. ही आमची बाजारपेठ होती, आमच्या इथं फुल बाजार होता, खूप मोठ्या प्रमाणात व्यापार होता, सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं डेव्हलपमेंट होती, इथं रश होती. आज अशी परिस्थिती, आमचा पूर्ण प्रभाग हा ओसाड पडलेला आहे, इथं व्यापार कमी झालेले आहेत, बाकीच्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी कमी झालेल्या आहेत. जुन्नरमध्ये वेशीच्या खाली एक पॉईंट दोनच एफ एस आय आहे. विरळ लोकसंख्या कधीतरी दाखवली गेली, त्याच्यावर अजून कोणताही नगरसेवक किंवा नगरपालिकेत कोणत्याही प्रकारचं किंवा कोणत्याही प्रतिनिधींनी हा विषय मांडलेला नाही.
आणि वेशीच्या वरती आज पण दोन एफ एस आहे.
म्हणजे जाणून बुजून ह्या प्रभागाकडे दुर्लक्ष केलं झालं आहे. आता अजितदादांची सभा झाली, त्या ठिकाणी एक तुमच्या भागातले प्रख्यात व्यक्ती आहेत जे सांगतायत मी पंचवीस तीस वर्षापासून जुन्नर नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम पण केलेलं आहे. त्यांचं नाव तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे, परंतु त्यांनी पण हा प्रयत्न केलेला नाही का ह्या भागाचा विकास करण्यासाठी? ते तर नगराध्यक्ष होते,
विकास झाला असेल तर तो तुम्हाला मला दिसेल ना, मला सांगणे इतपत योग्य नाही ना. विकास झालाच नाही तर तो विकास दाखवायचा कुठून? आज बी तुम्ही माझ्याबरोबर चला, कोणत्याही घरात तुम्ही जाऊन बाईट घेऊ शकता. उच्च दाबाने पाणी येत नाही, फिल्टर पाणी आमच्याकडे नाही, कचरा घन व्यवस्थापनचे आमच्या इकडे कोणत्याही प्रकारची सुविधा नाही.
त्या गाड्या येत नाहीत आपल्याकडं,
ज्या गाड्या आहेत ना त्या गाड्या कोणाच्या आहेत, कोणाचा कोणत्या पक्षाचा माणूस तो गाड्या आहेत ऑपरेट करतो, त्या किती गाड्या येतात, ते मला असं वाटतं की राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याने दोन तीन दिवसापूर्वी बाईटमध्ये सांगितलेलं आहे.
ऑपरेट करतोय,
सर, नगरपालिकेमध्ये नगरसेवक हा जनतेच्या कामासाठी गेला पाहिजे, नाही का तो टेंडर आणि ठेकेदारीसाठी गेला पाहिजे. जनता सुज्ञ ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर यांना आज लात मारली पाहिजे. जो नगरसेवक बाहेर राहतो, जो नगरसेवक जनतेला वेळ देऊ शकत नाही, अशा नगरसेवकांना त्यांनी निवडून दिलं नाही पाहिजे. जो जनतेची सेवा करल, चोवीस तास अवेलेबल राहील, आरोग्याशी रिलेटेड तो काम करल, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाशी रिलेटेड काम करल, आरोग्याच्या विभागानंतर त्यांनी शैक्षणिक गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात म्हणजे आज जी यंग युथ आहे त्यांना आज कुठंतरी बिझनेस म्हणा किंवा नोकरी म्हणा, ह्या व्यवसायाशी रिलेटेड जो तो काम करल अशा व्यक्तींना निवडून द्यावं अशी मी जनतेला विनंती करतो. आणि माझ्याबरोबरच पूर्ण जुन्नर शहरामध्ये शिवसेना ही गोष्ट करू शकते, कारण आज शिवसेना पक्षाचं विजन आहे. नगर विकास विभाग हे एकनाथ साहेब शिंदे साहेबांकडे आहे, शरद दादा यांच्याकडे विजन आहे, एक विजन घेऊन निघालेले आहेत. त्यांनी नुकतंच आत्ता काही गोष्टी आज जुन्नरला जुने एस टी स्टँड म्हणून आमचं सर खूप अनडेव्हलप आहे, त्या ठिकाणी एस टी येत नाही, आमच्याकडं गैरसोय आहे, म्हणजे अर्ध जुन्नर जुने एस टी स्टँडला येतं पण ते हायवेला उभं राहा, गाड्या येते नाही. तर त्यांनी तीन कोटी रुपयाचा निधी ह्या जुन्नर जुने एस टी स्टँडसाठी मंत्री महोदयांसंग बोलून त्याच्यावरती चर्चा चालू आहे. दुसरी गोष्ट, जुनेच नवीन एस टी स्टँडवरती बी व्ही टी तत्वावरती ते स्टँड डेव्हलप व्हावा म्हणून हा सुद्धा प्रस्ताव मंत्री महोदयांकडे दिला आहे आणि त्यांनी तो मान्य पण केलेला आहे.
दिलेलं
त्यांनी जुन्नर शहराशी रिलेटेड काही अशा गोष्टी डिक्लेअर केल्यात. एक गोष्ट तुम्हाला मी सांगू शकतो आणि ती गोष्ट मला असं वाटतं मला भावलेली आणि जनतेला भावलेली आहे. जुन्नर शहरामध्ये लाईट बिल हे मोफत करणार आहे, वीज बिल.
ती खूप म- त्याचा क्रायटेरिया काय ठरवलं मला माहीत नाही, पण मला असं वाटतं दिल्लीसारख्या ठिकाणी जसे शंभर युनिट, दीडशे युनिट जे सर्वसाधारण लोक आहे यांना ही वीज बिल मोफत मिळणार ही दादांनी घोषणा केली आणि मला ह्या गोष्टीची गॅरंटी आहे. त्यांनी एखादा शब्द, कारण मी जरी त्यांच्या पक्षात त्यावेळेस नव्हतो, पण तो जो शब्द जनतेला देतात ते परिपूर्ण करतात ही मला शाश्वती आहे. त्यांनी अजून एक विषय सांगितला सर, जुन्नरचे रस्ते खूप छोटे आहेत, जुनी बाजारपेठ आहे आणि त्या ठिकाणी लाईटीचं जाळं असं प्रचंड प्रमाणात पसरलेलं आहे, वायरी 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 खूप प्रॉब्लेम्स आहेत.
बरोबर.
आणि त्यांनी ही एक गोष्ट सांगितली की जुन्नर शहरामध्ये जर शिवसेनेची सत्ता येणार, सत्ता तर येणारच आहे, तर सर्वप्रथम ज्या वायरीचे जाळे आहेत ते अंडरग्राऊंड केले जातील. प्रसिद्ध म्हणजे ड्रेनेज लाईन जिथं डिस्टर्ब आहे, जुन्नर शहरामधला एक सांगतो सर, जुन्नर शहरा खोल भागात आहे, चारी बाजूने डोंगर आहेत. या ठिकाणी कोणतेही कंट्रोल मोजणी, कंट्रोल मोजणी म्हणजे लेवलची मोजणी न करता ड्रेनेज लाईन आतापर्यंत नगरपालिकेच्या इंजिनियरनी केले, करायचं म्हणून काम केलं. रोडसुद्धा सर्वे न करता म्हणजे लेवल न काढता कोणत्याही प्रकारचे काम करायचं म्हणून करायचं. पहिले रोड करायचे, मग गटरा खोदायची, मग गटरा खोदली का परत रोड करायचे, परत प्लंबिंगचं काम करायचं. हे सगळं उलटापालट आहे. नगरपालिकेत कोणत्याही प्रकारचा प्लंबिंगचा मॅप चांगल्या पद्धतीने नाही आहे. जिथं प्लंबिंगचे ज्या ठिकाणी कुठं ब्लॉकेज झालं का इथं जी सी बी घेणार फोडणार, तिथं जी सी बी घेणार फोडणार, आणि दहा ठिकाणी फोडल्यानंतर एखाद्या ठिकाणी फॉल्ट भेटणार. म्हणजे हे सांगण्याचं कारण काय आहे का कोणतंही काम हे प्रॉपर पद्धतीने झालेलं नाही आहे आणि त्याच्यावरती कं म्हणजे त्यांना बोलणारं, प्रशासनावर कंट्रोल ठेवणारं सक्षम आजपर्यंत नगरसेवक नाही. काही होते, मी असं म्हणत नाही नाही आहे, पण
पूर्वी ह्या भागामधून नगरसेवक होतेच, त्यांच्याकडे दूरदृष्टी पण होती, परंतु आता आपण पाहतोय का बरेचसे उमेदवार जे आहेत म्हणजे सर्वच पक्षांमधले सगळे क्वालिफाईड उमेदवार आहेत. तुम्ही जे काय बोलला आहेत मागाशी का बा जे काही रोडचा उतार आहे हे खड्डे करतायत परंतु त्यांना सापडत नाही आहेत, तर आपण जी काही डेव्हलपमेंट आता करणार आहात त्या डेव्हलपमेंटमध्ये आपले सगळ्या जे काही सहकारी निवडून येणार आहेत, तर तुम्ही प्रशासनाला, मला असा विश्वास वाटतोय की तुम्ही प्रशासनाला धारेवर धरून हे सगळं डेव्हलपमेंट करणार आहात. तर आता तुम्ही जे राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये आलात तर त्याला नक्की काय घटना घडली? तुमच्यासारखेच अजून एक दोन नगरसेवक पण पदासाठी उभे आहेत, तर ते पण अजित दादा गटातून ह्या बाजूला येऊन इथे उभे राहिलेले आहेत, तर तुमच्या बाबतीत नक्की काय झालेलं आहे? शेवटचा प्रश्न आहे, व्यवस्थित उत्तर द्या. तुमच्याकडं संपूर्ण जुन्नरमधली जी जनता आहे ती आशेने पाहते की नक्की ह्या दोन उमेदवारांवर काय अन्याय झालेला आहे तो एकदा जनतेला कळू द्या.
माझ्यावर झालेला अन्याय हा मी मागच्या बाईटमध्ये आणि लोकांसमोर मांडलेला आहे. जनता सुज्ञ, जुन्नर शहरामध्ये सगळ्यांना माहिती का मी इतक्या वर्ष प्रामाणिक काम करून जो माझ्यावर अन्याय झाला आहे, माझ्या प्रभागात येऊन जी कोणी आज ह्या गोष्टी बोलल्यात मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, पण माझे वडील खूप रडले.
प्रामाणिकपणाची त्यांना आज फेड झाली, मला पण प्रामाणिकपणाची फेड झाली. मी एवढंच सांगेल, राजकारणाच्या पलीकडं पण माणूस हा एक विषय असतो, त्याची स्वतःची एक पर्सनल लाईफ असते. आणि आज इथं येऊन माझ्या पर्सनल लाईफवरती मी खोटारडा आहे, मी खोटा आहे, माझ्या फॅमिलीची इज्जत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या काढल्यात याचा मला प्रचंड त्रास होतोय, खूप त्रास होतोय. माझे वडील आजसुद्धा खूप डिस्टर्ब आहेत, खूप मेंटली डिस्टर्ब झाले, त्यांना शॉक बसलेला आहे, ते रडतात ते. तुम्ही जर त्यांना पाहिलं तर आज ते माझ्या प्रचारातसुद्धा नाही आहेत. माझी फॅमिली पूर्ण डिस्टर्ब झालेली ह्या गोष्टीमुळं. आणि ह्या गोष्टी व्यथा मी मांडू शकत नाही साहेब, कोडकच. का झालं, कसं झालं मला माहीत नाही.
म्हणजे नेत्यांनी पण टीका करताना ज्या वेळेला कार्यकर्त्यांच्या बाबतीत टीका करतायत तर त्यावेळेला एकमेकांच्या संदर्भामध्ये रिस्पेक्ट ठेवला पाहिजे. पूर्वी जी काय साथ दिलेली आहे त्या लोकांनी, जनतेने दिलेली आहे, त्या साथीचा पण कुठंतरी नवीन नेत्यांनी किंवा जे माजी आमदारांनी जे कोणी असतील त्यांनी त्याचं भान ठेवावं अशी आपण अपेक्षा करताय का?
निश्चित सर, मला बी काम करताना कार्यकर्त्याला इज्जत असणं खूप गरजेचं आहे. कार्यकर्ते कोण चुकत असेल, पण याचा अर्थ असा नाहीये का ज्यावेळेस तुम्हाला गरज असते त्यावेळेस कार्यकर्ता रक्ताचं पाणी करतो, पण तुम्ही आल्यानंतर त्याची फॅमिलीची इज्जत काढणं, त्याची इज्जत काढणं, आयुष्य उद्ध्वस्त होईल हो.
बरोबर.
नाही होऊ शकत सर, आयुष्य उद्ध्वस्त होईल. का का विचार केला जात नाहीये? आम्ही कसं आदरणीय बोलतो, आज पण आम्ही आदरणीयच बोलणार आणि आयुष्यभर बोलणार. का विचार केला नाही का हा कुठंतरी त्यांच्याबरोबर त्यांच्या सुखादुःखात, त्यांच्या विजयात आणि त्यांच्या हारमधील जीतमध्ये त्यांच्या बरोबर होता. असं काही घडलं का त्यांनी दरवाजे बंद केले आणि इज्जत काढली, मी खोटारडा आहे.
तुम्हाला तिकीट नाकारलं किंवा तुम्ही तिकीट मागत होता त्या बाबतीत तुम्हाला काय त्यांनी सांगितलं होतं का डायरेक्ट इथं उमेदवार घोषित केला गेला, तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का?
नाही साहेब, मी आता ह्या गोष्टीत नाही बोलणार. खूप साऱ्या गोष्टी घडल्यात, मी वारंवार त्याच सांगेल. माझ्याबरोबर जुन्नर राष्ट्रवादीचे युवकचे अध्यक्ष बाळासाहेब बाळासाहेब सदाकाळ ते सुद्धा पक्षामध्ये खूप ॲक्टिव्ह होते, त्यांचं पण तिकीट कापले गेलेलं आहे, ते पण आज दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. असे खूप सारे लोक आहेत, त्यांचे तिकीट कापले गेले. मी सगळ्यांचे नाव घेणार नाही. जे राष्ट्रवादीबरोबर प्रामाणिक होते, माझ्यासमोर तर सहा सात उमेदवार आहेत, आम्ही एकत्र राष्ट्रवादीची कामं करायचो आणि ऐन वेळेस आयात उमेदवार घेऊन आमचे तिकीट कापले गेलेली आहेत. मी जनतेला एवढंच सांगेल, पक्षापेक्षा जो जनतेत आहे, जो जनतेत काम करेल अशा लोकांना निवडून द्या आणि व्यक्तिशः टीका करणाऱ्या लोकांना आज धडा शिकवा. जे आज व्यक्तिशः टीका करतात ते कोणते इथिक्स न घेता कोणत्या तरी पैशावाला उमेदवार, धनशक्तीवाला उमेदवार आणायचा आणि त्यांच्यासमोर उभा करायचं, त्यांना पक्षात प्रवेश करायचा, ज्यांनी आजपर्यंत कधीही समाजसेवा किंवा पक्षात जाऊन काम केलेलं नाही, आणि अशा लोकांना उभं का करायचं, त्यांच्याकडे फक्त पैसा आहे म्हणून.
त्याच्यामुळे माझी जनता सुज्ञ आहे, जनता मला माहिती आहे, जनता मला न्याय देईल आणि जनता मला न्याय देत असताना माझा विचार करेल, माझ्याबरोबर सुवर्णाताई जाधव यांचा विचार करेल आणि मला भरघोस मताने निवडून देईल. एवढंच मी तुमच्या चॅनलमार्फत मी जनतेच्या, मायबा जनतेच्या पाया पडतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो.
धन्यवाद. हे होते मयूर महाबरे. यांच्या कुटुंबाने खरं पाहिलं तर राजकारणामध्ये तीस चाळीस वर्षापासून अतिशय चांगलं योगदान दिलेलं आहे. त्यांनी आजपर्यंत माजी आमदारांच्या खांद्याला खांदा लावून इतर प्रोग्रॅममध्ये, इतर सामाजिक गोष्टींमध्ये, राजकारणामध्ये बऱ्यापैकी त्यांचा सहभाग देखील होता. परंतु त्यांचं एक शोकांतिका म्हणावे लागेल किंवा खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे की त्यांना कुठेही विचारात न घेता अचानक त्यांना त्यांच्यासमोर दुसरा उमेदवार उभा करून त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहूया, जनता सुज्ञ आहे, जनतेने या सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत, तर जनताच विचार करेल की ह्या विभाग प्रभागातून कोणाला भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.